Bhadgaon शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे नांदगाव जळगाव महामार्गावर पाचोरा रस्त्यावर Bhadgaon ग्रामीण रुग्णालयाजवळील फरशीवर मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यामुळे वाहनाचे मोठे अपघात घडत आहेत. त्यातच दिनांक 30 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास या खड्ड्यामुळे मोठा अपघात होता होता टळला असून वाहनधारकाच्या सतर्कतेमुळे काही नागरिकांचा जीव वाचला आहे. घटनास्थळी उपस्थित स्थानिक नागरिकांनी तात्काळ शिवसेनेचे नेते व समाजसेवक विजय भोसले यांना याबाबतची माहिती दिली असता विजय भोसले हे घटनास्थळी दाखल झाले. संबंधित या महामार्गाचे कार्यकारी अभियंता शेलार साहेब व Bhadgaon नगर परिषद विभागाच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा करून या खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघाताबाबतची अधिकची माहिती दिली. दरम्यान या खड्ड्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अपघाताचा धोका वाढल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी Bhadgaon नगर परिषदेचे मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांनी तत्परता दाखवत Bhadgaon पोलीस प्रशासनाच्या मदतीने रात्रीच बॅरिकेड्स लावले. मुख्याधिकारी रवींद्र लांडे, पोलीस प्रशासन यांच्यासह विजय भोसले सुमारे 2 ते 3 तास या ठिकाणी घटनास्थळी थांबून होते. यावेळी समाजसेवक विजय भोसले यांनी स्वतः देखील झाडांच्या फांद्या त्या खड्ड्यांच्या अवतीभोवती वाहनधारकांना लक्षात येण्यासाठी टाकले. त्यामुळे तात्पुरता धोका टळला आहे. मात्र पाचोरा रस्त्यासह शहरातील अनेक पुलांवर व रस्त्यांवर मोठी मोठी खड्डे पडल्याने गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी आसिफ पटेल व उज्ज्वल कॉलनी मंडळाचे पदाधिकारी व प्राध्यापक राकेश सोनवणे यांनीही तत्परता दाखवली. उपस्थित नागरिकांनी समाजसेवक विजय भोसले यांचे आभार मानत प्रशासनाला तातडीने खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्ता सुरक्षित करण्याची विनवणी केली. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.